नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया गणपती बाप्पाचे आवडते उकडीचे मोदक. आणि हे उकडीचे मोदक जसे दिसायला आकर्षक आहे तसे चवीलाही भन्नाट आहे, कारण हे आहे गुलकंद उकडीचे मोदक. म्हणजेच गुलाबाच्या फ्लेवरमध्ये आपण हे उकडीचे मोदक बनवलेले आहे. आणि मोदक बनवताना काही अशा छोट्या छोट्या टिप्स व काही ट्रिक्सचा आपण इथं वापर केलेला आहे, त्यामुळे असा परफेक्ट गुलकंद मोदक हा बनतो. तर संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथे कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप मी घातलेले आहे. तूप गरम होताच यामध्ये आपल्याला घालायची आहे एक चमचा खसखस. तर खसखस ही व्यवस्थित या गरम तुपामध्ये परतून घ्यायची. जशी खसखस फुटायला लागते तसं यामध्ये आपण घालायचं ओलं नारळ. तर साधारण एक वाटी भरून ओलं नारळाचा किस मी इथं घेतलेला आहे. तुपात व्यवस्थित हा परतून घ्यायचा. जसा थोडा रंग याचा बदलतो तेव्हा यामध्ये आपण घालूया दोन टेबलस्पून इतका गुलकंद. तर गुलकंद हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात, कारण गुलकंदमध्ये आधीच गोडवा असतो. आणि यासोबतच आपण फ्लेवर येण्यासाठी रोज सिरप म्हणजेच रोज ज्यूस किंवा रोज सरबत तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही यामध्ये घालायचं. तर ते पण आपण दोन टेबलस्पून इतकं घेतलेलं आहे. व्यवस्थित हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आता यामध्ये आपल्याला गूळ किंवा साखर टाकायची आहे. तर मी इथं दोन टेबलस्पून इतकी साखर घालत आहे, म्हणजे पिठी साखर घालत आहे. साखर व्यवस्थित मिक्स करायची, म्हणजे साखरेला पाणी सुटतं, तसंच सिरपमध्ये देखील पाणी असतं. तर हे पाणी आपल्याला थोडं काढून घ्यायचं आहे, म्हणजे चिपचिप आपल्याला हे मिश्रण नको, असं मोकळं मोकळं हवं आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे थोडं थंड होईल तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर पुन्हा मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये घालूया आपण पाणी. तर साधारण दीड वाटी मी पाणी घालत आहे, कारण तेवढंच पीठ आपल्याला वापरायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपण घालूया पाव चमचा इतकं मीठ, अर्धा चमचा तूप. तर तूप जास्त घालू नका, कारण तूप जर जास्त प्रमाणात झालं तर मोदक हे वाफवल्यानंतर फुटतात. आता जसं हे तूप व्यवस्थित मिक्स झालं आहे तेव्हा यामध्ये आपण घालूया तेच रोज सिरप जे आपण आधी वापरलेलं आहे, तर ते देखील आपण दोन टेबलस्पून घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण घालूया पिठी, म्हणजेच तांदळाची पिठी. तर ती पण आपल्याला दीड वाटी घ्यायची आहे, जेवढं पाणी तेवढी पिठी. तर मंडळी इथं कमी गॅस फ्लेमवर आपण ही पिठी फक्त या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर पीठ मिक्स करताना फक्त एवढं लक्ष ठेवायचं की इथं पिठाच्या गाठी राहायला नको, म्हणून भराभर हे मिक्स करायचं. आणि जसं हे संपूर्ण मिक्स झालेलं आहे तेव्हा आपण गॅस बंद करायचा आणि यावर झाकण ठेवायचं. तर साधारण पाच ते सहा मिनटं यावर झाकण ठेवूया, म्हणजेच वाफ काढून घेऊया. तर एवढ्या वेळामध्ये हे छानपैकी बाइंडिंग पकडतं. तर मंडळी हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर इथं एकदा चेक करून घ्यायचं की गोळा बनत आहे का. तर गोळा छानपैकी बनत आहे तेव्हा मी एका मोठ्या ताटात हे काढून घेतलं आणि आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पण हे खूप गरम असल्याने अशा डब्याचा वापर करून मी हे मळत आहे. तर मंडळी मळायचं कसं, पहिले तर आपण याला बाइंडिंग आणणार म्हणून हे एकजीव केलं. आता फक्त याचा एक गोळा तयार करायचा, जास्त मेहनत इथं घ्यायची नाही, कारण इथं मी एक शॉर्टकट तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघत चला.
आता असा हा गोळा तयार झालेला आहे, हा थोडा कडक जाणवतो, तर याला सॉफ्ट करायचं कसं, त्यासाठी एक आयडिया आपण करूया. तर एक मिक्सर जार मी घेतलेला आहे आणि पिठाचे असे छोटे छोटे तुकडे यामध्ये घालायचे आणि तीन ते चार फेर केल्यावर बघा तुम्ही किती स्मूथ हे पीठ आपलं तयार झालेलं असतं. म्हणजे कमी मेहनतीमध्ये हे असं पीठ आपल्याला मिळतं. तर थोडा हात ओला करत याला आपण आता एकजीव करून घेऊया. पीठ इतकं छान स्मूथ झालेलं असतं की जरी आपण हाताने कळ्या पाडून याचा मोदक बनवला तरी जी पारी आहे तिला चिरा जाणार नाही आणि अगदी मस्त याची पारी बनेल. पण आज आपण मोल्डचा वापर करून हे मोदक बनवत आहोत. तर अशा प्रकारे मी मोल्ड घेतलेला आहे. मोल्डला थोडं तूप लावून घ्यायचं म्हणजे आरामात आपले मोदक निघतील. तर मोल्ड मी बंद केलेला आहे आणि या मोल्डला अशा प्रकारे सेटिंग असते की तो मोल्ड व्यवस्थित संपूर्ण बंद होतो. आता आपल्याला मोदक बनवायचे आहे, त्यासाठी एक पिठाचा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने अशा प्रकारे पीठ आपल्याला व्यवस्थित दाबून हे संपूर्ण आकारबद्ध करायचं आहे. म्हणजेच याला आपण आकार देणार आहोत. तर संपूर्ण कळ्या ह्या दिसायला पाहिजे, यासाठी दाबून दाबून आपण हे पीठ अशा प्रकारे पूर्ण साच्यामध्ये लावायचं. आणि जसं हे पीठ आपल्याला समजतं की लावून झालेलं आहे तेव्हा यामध्ये आपली स्टफिंग भरायची आणि स्टफिंग भरताना देखील दाबून भरायची, म्हणजे मोदक पोकळ राहायला नको याची काळजी घ्यायची. आणि जशी संपूर्ण स्टफिंग भरून झाली तेव्हा खालच्या बाजूने चांगल्या प्रकारे दाब द्यायचा, म्हणजे आकारबद्ध आपला मोदक बनेल. तर आता मोल्ड उघडल्यावर तुम्ही बघू शकताय किती छानपैकी हा मोदक आपला तयार झालेला आहे. म्हणजेच कमी मेहनतीमध्ये अगदी परफेक्ट मोदक जर तुम्हाला बनवायचा असला तर अशा प्रकारे तुम्ही मोल्डचा वापर नक्की करा. तर याच पद्धतीने मी संपूर्ण मोदक बनवून घेतले. आता आपण या मोदकांना वाफवून घेऊया. तर मंद आचेवर पंधरा मिनिटं आपण हे मोदक वाफवायचे आहे. तर झाकण ठेवायचं आणि जसे पंधरा मिनिटं होतील तेव्हा आपण हे चेक करूया. तर मंडळी तुम्ही बघू शकताय पंधरा मिनिटानंतर आपले जे मोदक आहे ते किती परफेक्ट तयार झालेले आहे, असे मस्त फुलून आलेले आहे आणि रंग अगदी सुरेख आलेला आहे. तर असे हे छान मोदक म्हणजेच उकडीचे गुलकंद मोदक कसे वाटले मंडळी, नक्कीच आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा ही रेसिपी आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि थांबा, अजून व्हिडिओ संपलेला नाही. आता हा मोदक जसा वरून छान दिसत आहे तसा कापल्यानंतर अतिशय परफेक्ट झालेला आहे का ते आपल्याला समजेल. तर एक मोदक आपण अशा प्रकारे कापून बघूया. तर मंडळी अगदी आरामात हा मोदक कापला जातो आणि जसं आपण कापतो तसं आपल्या लक्षात येतं की स्टफिंग बघा तुम्ही किती छानपैकी आलेली आहे आणि जी पारी आहे ती देखील जाडसर नाही, अगदी मस्त झालेली आहे. तर असं मस्त साजूक तूप टाकायचं आणि असे हे नवीन प्रकारचे म्हणजेच गुलकंद उकडीचे मोदक बाप्पाला नैवेद्याला दाखवायचे. नक्कीच बाप्पाचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. मंडळी पुन्हा एकदा रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. व अशा छान छान नवनवीन रेसिपीसाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.